मंचर नगर पंचायत निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक अकरा मधील नगरसेवक पदाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार धनेश मोरडे आणि नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार सौ मोनिकाताई बाणखेले यांनी आज एकत्रितपणे प्रचाराचा दमदार शुभारंभ केला. प्रचार शुभारंभाचा हा सोहळा धनेश मोरडे यांच्या मोरडेवाडी येथे पार पडला. मोरडे यांनी कळमजाई मंदिर येथे विधिवत पूजा करून मोठ्या जल्लोषात नारळ फोडून प्रचाराला सुरुवात केली. यावेळी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ मोनिकाताई बाणखेले यांची उपस्थिती लक्षणीय होती. दोघांनीही एकत्रितपणे मतदारांना आवाहन केले आणि प्रभाग क्रमांक अकरा सह संपूर्ण मंचर शहराच्या विकासाची ग्वाही दिली. या प्रचार शुभारंभासाठी शेकडोंच्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. उपस्थित जनसमुदायाच्या भव्यतेवरून या दोन्ही उमेदवारांना प्रभाग क्रमांक अकरा मधील जनतेचा भक्कम पाठिंबा मिळणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. यावेळी उपस्थित नागरिकांनी दोन्ही उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आश्वासन दिले. धनेश मोरडे आणि मोनिकाताई बाणखेले यांच्या एकत्रित प्रचारामुळे राष्ट्रवादी काँग्रेसने प्रभाग क्रमांक अकरा मध्ये आपली ताकद दाखवल्याचे दिसून येत आहे.
क्रमांक अकरा आमचे अतिशय लोकप्रिय उमेदवार धनेशजी मोरडे यांचा आज प्रचाराचा शुभारंभ म कळमजाई मंदिरात नारळ फोडून सुरू केलेला आहे. खरं म्हणजे आज अतिशय आनंदाचा दिवस यासाठी आहे की आज खऱ्या अर्थानं खासदार शिवाजी आढळराव पाटील आणि नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या नेतृत्वाखालील हा पॅनल उभा आहे आणि आजच माघारीचा दिवस होता आणि खासदार किसनरावजी बाणखेले यांची सुनबाई वंदनाताई बाणखेले यांची बिनविरोध निवड झालेली आहे. त्यामुळे आमच्या दादा आणि साहेबांच्या नेतृत्वाला एक चांगला दिवस आजचा आहे. आणि धनुभाऊचं आता तुम्ही पाहिलेलं आहे ही रॅली. मोरडेवाडी हा दादांची आणि साहेबांची अतिशय आवडती आवडतं ठिकाण आहे. तुम्हाला सांगतो, या ठिकाणी ज्या दिवशी आज खरं म्हणजे खूप दिवस वाट पाहत होतो ह्या निवडणुकीची. गेली चार वर्ष नगरपंचायतची निवडणूक आज होते उद्या होते अशी परिस्थिती होती आणि खऱ्या अर्थाने आज तो दिवस उजाडला आणि दोन तारखेला आपली निवडणूक मतदान होत आहे. तुम्हाला आठवत असेल की पावसाळ्यामध्ये आता खूप ढगफुटी झाली आणि या ठिकाणी पावसाचं पाणी आलं. खासदार शिवाजी आढळराव पाटील या ठिकाणी पाहणी करायला आले आणि खूप वाईट अवस्था या रस्त्यांची त्यांनी पाहिली आणि जवळजवळ ऐंशी लाख रुपये या गटारासाठी बागलवस्तीसाठी त्यांनी टाकले. हेच नाही तर रस्त्यासाठी एक कोटी, नामदार साहेबांनी सभामंडपासाठी सहा कोटी, जवळजवळ सहा ते सात कोटी रुपये ह्या मोरडेवाडीमध्ये दो नेत्या दोन्ही नेत्यांनी आमच्या टाकलेले आहेत. त्यामुळे मोरडेवाडी हा हा जर पाहिला तुम्ही हा उत्साह तर विजयाची आम्हाला खात्री नाही आणि विजयाचं कुठलंही टेन्शन आम्हाला नाही. आजच सांगतो, आमच्या सगळ्या सगळ्या उमेदवारांचा विजय झालेला आहे आणि धनेश भाऊचा तर शंभर टक्के आजच विजय लिहून ठेवा, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि धनेश भाऊला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
गेले सात आठ दिवस मंचर नगरपंचायतची इलेक्शनची रणधुमाळी मंचर शहरामध्ये चालू होती, परंतु प्रभाग अकरामध्ये आमचा प्रभाग हा अतिशय शांततामय अवस्थेत राहिलेला होता. परंतु कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर आम्ही काही दिवस शांत होतो. आज या ठिकाणी एकवीस तारखेला सर्व उमेदवारांच्या माघारी झाल्या. यामध्ये आज आम्ही ठरवलं की आज या ठिकाणी आपल्याला प्रचाराचा शुभारंभ मातोश्री कमलजा देवीच्या कृपाआशीर्वाद घेऊन या ठिकाणी करायचा आहे. या ठिकाणी माझ्यावर प्रेम करणारे, माझ्यावर निष्ठा ठेवणारे माझे सर्व बंधू माता भगिनी या ठिकाणी आज माझ्यासोबत या ठिकाणी या शुभारंभाच्या वेळी उपस्थित झाले. या ठिकाणी मी या मंचरमध्ये काम करत असताना जे मान्य खासदार शिवाजी आढळराव पाटील असतील किंवा नामदार साहेब असतील यांनी जी जबाबदारी दिली मी ती प्रामाणिकपणे पार पडली. शिवसेनेत ज्यावेळेस काम करत होतो त्यावेळेस दादांनी माझ्यावर जी जबाबदारी दिली त्यावेळेस दादांच्या माध्यमातून या मोरडेवाडीमध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रोड असतील किंवा हायमतचे दिवे असतील, पाणी पुरवठ्याची स्कीम असेल मोरडेवाडीची असेल किंवा भेकेमाळ्याची पाणी पुरवठ्याची स्कीम असेल, या ठिकाणी जे ड्रेनेज उभं आहे बागलमाळा ते लक्ष्मी हॉटेलपर्यंत ते ड्रेनेज असेल, अशी अतिशय मोठ्या प्रमाणात प्रमाणात कामं या ठिकाणी नामदार दिलीप दिलीपरावजी वळसे पाटील असेल किंवा शिवाजी आढळराव पाटील असतील यांनी आपल्या मोरडेवाडीमध्ये केलेली आहेत. आणि त्यांनी जी मला ताकद दिली त्या ताकदीच्या जोरावर मी आपल्यासमोर या ठिकाणी या नगरपंचायतच्या इलेक्शनसाठी नगर प्रभाग क्रमांक अकरामधून उभा आहे आणि सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींना आजपासून मी भेटण्यासाठी या मतदारसंघामध्ये मी आजपासून सुरुवात करीत आहे. या ठिकाणी आपण सर्वजण मला बहुमन बहुमताने विजयी कराल अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
नमस्कार. प्रभाग क्रमांक अकरा मोरडेवाडी भेके वस्ती बागलमाळा हा परिसर आणि या परिसरामध्ये आज या प्र प्रभागाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री धनेश देवराम मोरडे यांच्या प्रचाराचा श्रीफळ वाढवून या ठिकाणी आज शुभारंभ करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ मोनिकाताई सुनील बाणखेले या देखील या ठिकाणी या आजच्या प्रचार दौऱ्यामध्ये सहभागी झाल्या. सर्व मंचरकरांना, विशेषतः मोरडेवाडीकरांना सर्वांना ज्ञात असेल, धनेशनी केलेलं काम असेल किंवा सुनील भाऊ दादा असतील किंवा साहेब असतील यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली विकास कामं असतील, तर मला पूर्णपणे खात्री आहे की यावेळेची जी निवडणूक आहे नगरपंचायतची, ही पहिलीच निवडणूक होत आहे आणि ती केवळ केवळ विकासावर निवडणूक होणार आहे. आणि विकास कोणी केला, विकास कोण करतंय, तर हे सर्व मंचरची जी जनता आहे त्यांना सुज्ञ आहे, त्यांना माहिती आहे. त्यामुळं समोरून ज्या पोकळ गप्पा किंवा आश्वासनं येणार आहेत त्याच्यावर विश्वास न ठेवता ही सर्वसामान्य जनता या सर्व राष्ट्रवादीच्या पॅनलला प्रचंड बहुमताने विजयी करेल अशी मला म्हणजे पूर्णतः खात्री आहे. आणि मी या दोन्ही आजच्या उमेदवारांना या ठिकाणी त्यांच्या भावी राजकीय आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महायुतीचे दोन्ही उमेदवार सौ मोनिकाताई बाणखेले या नगराध्यक्षपदासाठी आपल्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार आहेत आणि तसेच मोरडेवाडीतील प्रभाग क्रमांक अकरा येथील धनेश भाऊ मोरडे हे अधिकृत उमेदवार आहे. आज यांच्या प्रचाराचा नारळ आपण इथे सर्वच मोरडेकर मोरडेवाडीकर ग्रामस्थांच्या उपस्थितीत मोठ्या आनंदाने आणि उत्साहात फोडलेला आहे आणि सर्वच ग्रामस्थ हे दोन्ही सुसंस्कृत असे उमेदवार आहेत आणि आपल्याला जनतेच्या मोरडेवाडीकरातली सगळी जनता असेल किंवा गावातली पूर्ण मंचर शहरातली जनता असेल त्यांना न्याय देण्याचं काम आणि आपल्या पूर्ण मंचरचा एकदम सुसंस्कृत किंवा चांगल्या पद्धतीने विकास करण्याचं काम हे आपल्या मोनिकाताई करणार आहेत. तसेच त्यांच्यासोबत धनेश भाऊसुद्धा मोठ्या लोकांच्या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी काम करणार आहे. तरी आमच्या मोरडेवाडीकरांचे सगळ्यांचे दोन्ही उमेदवारांना शुभेच्छा आहे आणि पाठिंबा आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.